गांधीनगर इथल्या जयशंकर झुलेलाल मंदिरात 40 दिवस सुरू असलेल्या चालिसो महोत्सवाची सांगता झाली. या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या जयशंकर आश्रम झुलेलाल मंदिरात चालिसो महोत्सव आयोजित केला जातो. अखंड 40 दिवस यानिमित्त उपवास केला जातो. पाकिस्तानातील सिंध प्रांतात मुर्ग नावाचा बादशाह जनतेवर अन्याय अत्याचार करायचा. त्याच्या जुलमी सत्तेचा नाश व्हावा यासाठी सिंधू नदीच्या तीरावर सिंधी बांधवांनी परमेश्वराकडे याचना केली. त्यासाठी अखंड 40 दिवस उपवास, पूजापाठ, सत्संग आणि भजन करण्यात आलं. भक्तांची ही हाक ऐकून देव झुलेलाल सिंधू नदी तीरावर प्रकट झाला. झुलेलाल यांनी अन्याय अत्याचाराचा बिमोड केला अशी आख्यायिका आहे. या पार्श्वभूमीवर हा महोत्सव आयोजित केला होता. यानिमित्त भजन, कीर्तन आणि ग्रंथवाचन असे कार्यक्रम संपन्न झाले. 40 दिवस प्रकाशित केलेला दिवा आणि नैवेद्य सवाद्य पंचगंगा नदीच्या स्वामी शांती प्रकाश घाटावर अर्पण करण्यात आला. मनीष महाराज, दीपक महाराज, महेश पोपटानी, आशिष विधानी, शंकर वधावा, रमेश कुकरेजा, नानक सुंदरानी, रितू लालवानी, प्रेम जासुजा, गोपी चंदवानी, शंकर मनकानी, भास्कर महाराज यांच्यासह सिंधी बांधव उपस्थित होते.